santoshdeshamukh हत्या प्रकरणामध्ये दररोज वेगवेगळे खुलासे होत आहेत आणि धक्कादायक माहिती दररोज पुढे येते. ज्यांच्याकडं एक अत्यंत पवित्र व्यक्ती किंवा ज्यांच्या संस्थानाकडं अत्यंत श्रद्धेने पाहिलं जातं ते दिंडोरीचे annasahebmore, ज्यांना आपण गुरुमाऊली या शब्दाने संबोधत होतो, किंवा महाराष्ट्रातले जे स्वामी भक्त आहेत ते akkalkot नंतर दिंडोरीच्या स्वामी मंदिरामध्ये, स्वामी मठामध्ये जाऊन गुरुमाऊलींचं दर्शन घ्यायचे, स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायचे. हे annasahebmore, राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, valmikikarad, dhananjaymunde यांच्यातलं एक अत्यंत गंभीर कनेक्शन सामाजिक कार्यकर्त्या truptidesai यांनी उघडकीस आणलेलं आहे आणि गोष्ट अत्यंत गंभीर आहे. त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. महाराष्ट्रामध्ये खरंच नेमकं काय चाललंय असा प्रश्न truptidesai यांनी उपस्थित केला आणि त्यांनी थेट गृहमंत्री devendrafadnavis यांचाच राजीनामा मागितला. त्यांनी आपल्या प्रतिपादनामध्ये स्पष्टपणानं असं सांगितलं की devendrafadnavis आणि dhananjaymunde यांची मैत्री गेल्या अनेक वर्षापासून आहे. या मैत्रीला केवळ दहा पंधरा वर्षच नव्हे तर वीस पंचवीस वर्षापूर्वीचे कांगोरे आहेत, अशा पद्धतीचा दावा truptidesai यांनी केलेला आहे. अनेक गोष्टी dhananjaymunde आणि devendrafadnavis यांच्यातल्या आता भविष्यात मी उघड करणार आहे, अशा पद्धतीचं प्रतिपादन सुद्धा truptidesai यांनी केलेलं आहे. आणि हे करत असताना truptidesai यांनीच एक गंभीर आरोप दिंडोरीच्या स्वामी समर्थ संस्थानावर किंवा गुरुमाऊलींच्या संस्थानावर केलेला आहे. आणि तो आरोप असा आहे की valmikikarad जेव्हा त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला तेव्हा दोन दिवस आपल्या एका साथीदारासह दिंडोरीच्या गुरुमाऊलींच्या मठामध्ये थांबलेला होता. तशा पद्धतीची गाडी त्यांची तिथं गेली, ते तिथे उतरले, दोन दिवस थांबले आणि दोन दिवसानंतर निघून गेले. एवढ्यावरच हे प्रकरण थांबलं नाही तर truptidesai असं म्हणतात की valmikikarad हा दिंडोरीत आल्यानंतर dindori मध्ये पोलिसांना हे माहीत होतं किंवा हे तपास करत असलेल्या सीआयडी पथकाला सुद्धा वाल्मिक कराड यांचा ठाव ठिकाणा कळलेला होता. कदाचित त्यांची दोघांची, पोलिसांची आणि वाल्मिक कराड यांची dindori मध्ये भेट सुद्धा झाली असण्याची शक्यता आहे. आणि मग त्यानंतर वाल्मिक कराडांना बाहेर पाठवलं आणि पुन्हा ते एकतीस डिसेंबरला शरण आले. शरणागतीचं जे नाटक आहे, शरणागतीचा जो प्लॅन आहे तो dindori मध्ये गुरुमाऊलींच्या या आश्रमामध्ये शिजला असा आरोप truptidesai यांनी केला. आणि dindori चे जे गुरुमाऊली म्हणून संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्याकडे आदरानं पाहतो त्यांच्यावर सुद्धा अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप truptidesai यांनी केलेले आहेत. हे आरोप इतके गंभीर आहेत की ऐकताना सुद्धा स्वामी समर्थांच्या भक्तांना त्रास होतो, एवढे गंभीर आरोप त्यांनी केलेले आहेत. आसाराम बापू आणि गुरुमाऊलींची तुलना आपल्या बोलण्यामध्ये त्यांनी केलेलं आहे की हे गुरुमाऊली सुद्धा अत्यंत खालच्या दर्जाच्या वर्तनाचे धनी आहेत, अशा आशयाची विधानं truptidesai यांनी केलेली आहेत. स्वामी समर्थाचे जे दिंडोरीचा जो मठ आहे, या मठामध्ये नेमकं काय आहे, कोण्या कोण्या पुढाऱ्यांचे पैसे या मठाच्या तळमजल्यामध्ये गाडून ठेवलेत असाही आरोप त्यांनी केलाय. आणि हे सगळं devendrafadnavis यांना माहिती आहे असं म्हणतायत truptidesai. dhananjaymundeला अजितदादा नव्हे, devendrafadnavis हे वाचवत आहेत, कारण अजितदादांपेक्षा सुद्धा dhananjaymunde यांची मैत्री devendrafadnavis यांची बरोबर अधिक आहे अशा पद्धतीचा दावा truptidesai यांनी केलेला आहे. आणि हे सगळं ऐकून महाराष्ट्र सुन्न झालेला आहे की काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये. ज्यांच्या पायावर मस्तक ठेवावं, ज्यांना पवित्र समजावं, ज्यांना परमेश्वराचा अवतार समजावा, अशी माणसं सुद्धा महिलांच्या चारित्र्याबरोबर, महिलांच्या सन्मानाबरोबर खेळत असतील तर या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय असा प्रश्न निर्माण होतो. किंवा ज्या जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते एकेकाळचे नव्हे, आजचे सुद्धा dhananjaymunde यांचेच मित्र होते आहेत असा खुलासा truptidesai यांनी केलेला आहे. आणि त्याचे अनेक पुरावे, जुने पुरावे ते आता प्रेसच्या समोर घेऊन येत आहेत. हे जर खरं असेल तर devendrafadnavis राज्याचे मुख्यमंत्री असल्यामुळे dhananjaymunde यांना वाचवण्याचं काम प्रामुख्याने या राज्याचे गृहमंत्री आणि या राज्याचे मुख्यमंत्री करतायत असा आरोप truptidesai यांनी केलेला आहे. ही सगळ्या गोष्टी आपण जेव्हा ऐकतो तेव्हा santoshdeshamukh या निष्कलंक सरपंचाचे प्राण या घटनेमध्ये गेले आहेत आणि या घटनेपासून एका पापाच्या मालिकेचा उलगडा होत चाललेला आहे. खूप मोठी मालिका आहे, खूप मोठी प्रकरण आहेत, खूप काही काळ दडलं या सगळ्या गोष्टीमध्ये आणि म्हणून dhananjaymunde यांना वाचवलं चाललंय, सोंगट्यांचा बळी दिला चाललाय आणि dhananjaymunde यांना वाचवलं चाललंय. मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे की dhananjaymunde हे अजित पवारांना भेटायला गेले आणि अजित पवारांबरोबर त्यांची सात मिनिटे चर्चा झाली असं बाहेर येऊन प्रेसला सांगितलं गेलं. वास्तविक अजित पवारांच्या कॅबिनमध्ये dhananjaymunde गेल्याबरोबर अजित पवारांनी अगदी रागात येऊन असं म्हटलं की तातडीने परळीला जावा आणि पहिल्यांदा परळी शांत करा आणि त्यानंतर मला तोंड दाखवा. बाकीची कुठलीच चर्चा अजित पवारांबरोबर dhananjaymunde यांची झाली नाही. dhananjaymunde बाहेर येऊन सांगितले की त्यांनी परळीमध्ये beed जिल्ह्यामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेतला, परंतु अजित पवारांनी परिस्थितीचा आढावा सुद्धा dhananjaymunde यांच्याकडून घेतला नाही. ते कॅबिनमध्ये आल्याबरोबर त्यांना सांगितलं की आपण तातडीने मुंबई सोडा, मतदारसंघामध्ये जा, जिल्ह्यामध्ये जा आणि जिल्ह्यामध्ये जो असंतोष निर्माण झालाय, लोक रस्त्यावर आहेत, ते थांबवा, लॉ आणि ऑर्डर सांभाळा, कायदा आणि सुव्यवस्था बिघडू देऊ नका, तुम्ही स्वतः जा म्हणून त्यांना सांगितलं. परंतु प्रेसला सांगितलं की आढावा घेतला गेला आणि म्हणून अजित पवारांच्या आदेशामुळे dhananjaymunde हे परळीत येऊन बसलेले आहेत. आज त्याला तिसरा दिवस उजाडलेला आहे. काय करतायत ते परळीत आल्यानंतर? परळीत आल्यानंतर त्यांनी किंवा beed जिल्ह्यामध्ये आल्यानंतर संतोष देशमुखच्या कुटुंबियांना भेट दिली नाही.
किंवा santoshdeshamukh यांना न्याय मिळावा यासाठी जी मंडळी आंदोलन करते या मंडळीला ते भेटले नाहीत. भेटले कोणाला? valmikikarad जे आरोपी आहेत, जे मोक्काचे आरोपी आहेत त्यांच्या कुटुंबियांना. आणि आणखीन आपल्या कार्यालयामध्ये त्यांनी संवाद कोणावर साधला? जे या प्रकरणामध्ये आणखीन गुन्हेगार आहेत त्यांच्या कुटुंबियांबरोबर. त्यानंतर त्यांनी परळी वैजनाथाचं दर्शन घेतलं. आपण सर्वांनी पाहिलं, ते मुद्दाम, हे सगळं मुद्दाम केलं गेलं. आणि मग जनता दरबार भरवला. जनता दरबारामध्ये dhananjaymunde यांच्याकडे आपली तक्रार घेऊन जायची सुद्धा लोकांची इच्छा झाली नाही. स्थानिक पत्रकार सांगतात की जबरदस्तीनं विविध वार्डातले लोक जनता दरबारासाठी बोलवलेले, तुमचे प्रश्न काय आहेत सांगा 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 असं म्हटलं. अशी परिस्थिती, अशी वेळ dhananjaymunde यांच्यावर सुद्धा आलेली आहे. आणि म्हणून दिंडोरीच्या संस्थानाचा, जे स्वामी समर्थांचं जे दिंडोरीचं गुरुमाऊलींचं संस्थान आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. या संस्थानामध्ये नेमकं काय दडलेलं आहे, या संस्थानात कुठला पैसा आहे, या संस्थानाकडे किती सध्या पैसा आहे, हे संस्थान गुन्हेगारांना आश्रय देतं का? या संस्थानामध्ये गुरुमाऊली ज्यांचा उल्लेख केला जातो, मोरे अण्णासाहेब यांच्यावर तृप्ती देसाईंनी जे काही गंभीर आरोप केले ते खरे आहेत की नाही? काही महिलांनी आपल्या लैंगिक शोषणाचे आरोप truptidesai यांच्याकडं केलेले आहेत या संस्थानाविषयी किंवा या annasahebmore यांच्याविषयी, गुरुमाऊलींच्या विषयी, त्याची चौकशी झाली पाहिजे. स्वतंत्र एस आय टी नेमली पाहिजे. आणि dhananjaymunde आणि devendrafadnavis यांचं नेमकं काय नातं आहे, यांची मैत्री कधीपासून सुरू झाली, यांच्या मैत्रीला कुठले कांगोरे आहेत, यांच्या मैत्रीचं पर्यावसन पुढे कुठपर्यंत होत गेलं, या सगळ्या गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजेत. अजित पवार आणि devendrafadnavis यांच्यासोबत पहाटे शपथविधी घ्यावा यासाठी dhananjaymunde यांनी बजावलेली भूमिका, त्याचं सुद्धा चौकशी झाली पाहिजे. जर एक स्वतंत्र एस आय टी नेमून या प्रकरणाची चौकशी सुरू केली तर पोलिसांच्या हाती लागलेले valmikikarad हे सुटले कसे आणि त्यानंतर ते कसे शरण आले, त्यांना कोण मार्गदर्शन केलं, याचा खुलासा महाराष्ट्राच्या समोर जाईल. dhananjaymunde आणि मुख्यमंत्री यांची काय मैत्री आहे याचाही खुलासा महाराष्ट्राच्या समोर होणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचं हे दुर्भाग्य आहे, अशा काही गोष्टी समोर येत आहेत की ज्याची कल्पना आपण स्वप्नात करू शकत नाही. म्हणजे ही जी धार्मिक संस्थानं आहेत किंवा ज्यांच्याकडे आपण परमेश्वराचं रूप मानतो, ऋषितुल्य मानतो, ज्यांच्या दर्शनानं आपण समाधानी होतो, कृतकृत्य होतो, अशा लोकांची काळी बाजू जर समोर येत असेल तर विषय किती गंभीर आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. santoshdeshamukhच्या हत्यारांना शिक्षा तर मिळालीच पाहिजे, त्याला फाशी तर झालीच झाली पाहिजे, कोणीही सुटता कामा नये. परंतु व्हाईट कॉलर गुन्हेगार जे आहेत ना, स्वतःला स्वच्छ समजणारे, चारित्र्यवान समजणारे, चारित्र्य संपन्न समजणारे, या लोकांचा इतिहास आणि भूगोल सुद्धा महाराष्ट्राच्या समोर आलाच पाहिजे. पाहूया मुख्यमंत्री devendrafadnavis या प्रकरणामध्ये काय भूमिका घेतात. दूध का दूध पाणी का पाणी करण्याची त्यांची इच्छा आहे का पाणी का पाणी राहू दे आणि दूध का दूध राहू दे या भूमिकेत ते आहेत, हे लवकरच पाहायला मिळेल. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.